पायदळही राजांचं तेवढंच झालं, लक्षात घ्या. आणि इकडं काय केलं, शिवाय बड्या बेगम साहेबीनं विजापूरला बहलोल खानाला कट कारस्थान करून मारलं आणि त्याच्याबरोबर जे सातशे पठाण होते ते इकडे राजांना येऊन मिळाले. ते सुद्धा सातशे पठाण राजांनी कामावर ठेवून घेतले. आता खानाचं प्रचंड कर्तृत्व, कपटी स्वभाव, अमानुष कोरे यामुळे महाराजांचे मुत्सदी मंडळ प्रचंड हादरून गेलं बरं का. साहजिक आहे, एखादा समोरचा उमेदवार जर तुल्यबळ असेल तर तो समोरचा घाबरून जातो. साथ देणारी माणसं, आपलं काही खरं नाही, तो डिपॉझिट जप्त करून टाकेल, घाबरून जातात माणसं. राजाबरोबरची माणसं सुद्धा घाबरून गेले. अफजल खान म्हणजे पोलादी पहार वाकवणारा इसम, राजांचे कारभारी मुत्सदी घाबरून गेले.